काय जी तुम्ही हा सुन बरी आहे बाई पुण्याला असते पोराला एक मतळी तू इथं बसली ती घरीच असते पोरग नोकरीला आहे माझं आता एक लहान पोरगी आहे दोन वर्षाची तिला सांभाळण्यात तिचा वेळ जातो काम करतेच शेतात हा बामाबाई अगं तू इथं काय करते घरात एवढे काम हो पडे आणि इथं येऊन गप्पा मारीच बसली का ज्योती तुला नाही माहिती ही काही काम नाही करत मी बाहेर गेलो का टंगळ मंगळ चालली जरा गफरा राहा की दुसऱ्याच्या घरात पण आडवाडा तू जरा बाहेर जाव नाही का माणसानी बरं झालं आता आहे जा कसे वाट्यावर जाऊन गप्पा मारते जा। तसं मी जाऊ नाही का दुसऱ्यांच्या माणसाची गोष्ट माणसाची वेगळी असती तुला एवढं नाही का जाऊ ज्योतिषीच गप्पा मारायला आलते ना ना बाबा झालं ना आता जाऊ जा मात जरा कुठे दोन तास बाहेर जाऊ देत नाही स्वतःच मात्र सगळं फिरून येते तू घरी वय वय घरी जा तुम्ही पण या लवकर घरी घरी अण्णा काय नाही ती गेली का पाहतो पात्र हो? का अण्णा काय चाललं एवढा का नाणीला वाटा लावा लागले बसून द्यायचे कधी मधी काय नाही गेली का पाहत होती काय कम काढून दिली तिला काय मानकडे काय अरे मला आहे ना तिला सरप्राईज द्यायचं सरप्राईज हा सरप्राईज वय काय सरप्राईज देतो नाणीला अरे आजपर्यंत का वाढदिवस नाही केला तिचा पण मलाही ना तिचा वाढदिवस केक कापून साजरा करायचा आहे नाचा वाढदिवस आहे कायच अरे तारीख काय जी बाईत ना मला माहिती ना तिची माहीत मा नाही पण माय मनात आले तिचा वाढदिवस साजरा करायचा तिला थोडा आनंद द्यायचा केक कापून काय झालं ना आमदेव्हा माहिती का एवढ्या परपंचायत इतकी वर्षे झाली काम कष्ट आनंद नाही मौज नाही पण मला का काय असं वाटतंय तिला थोडं आनंदी द्या पायाची लई के मग केक आणायचा आणि वाढदिवस साजरा करायचा बाळटा बरं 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 बर, बर, बर। म्हणजे आज वाढदिवस करताय ना आराम देवा बरं मी आणतो केक मी ती तिला संध्याकाळ मग केक मी आणलाय पण तो दुकानदार म्हणला फ्रीजमध्ये ठेवा म्हणून इथं आलो तर इथं ती बसलेली होती म्हणून तिला काढून दिली मी म्हातार <laughs> म्हणाल ना तर नाणे ना सगळे हाऊस पूर्ण करायला लागले गाड्या तुम्ही कुठे पण इथं ठेवलं एवढं ठेवलं काय अरे ठेवलं होतं तू आईला काय इथे पण अरे रामदेव अरे इथं ठेवलं होतं अरे काय बेटा कस करायचं ते कुत्र उचल चापला ठेवी नाही काही ठेवी नाही ते वर चढून देटा असं खाली पालडा नाही खाली बी नाही नाही कस करायचं रे आता आयाव गडा झाला होतं मी आ मी इकडे तरी केवजना आला आला हे आ आता कसं करायचं बरं ना काळजी करू आपण काय करू फाटवर चला माझ्या संग मागा बसा आपण केक घेऊनी हा चालू हो हो ना बरं थांब मी आलो गाडी ये ये लवकर आयला गा रा आइसक्रीम दिसते हां नाही बघ ए झाले आहे अरे याच्यावर नानी नावे नानी हां मग मला वाटतं अण्णानी आणला असतं नाणीसाठी मग आता त्याचं काय घे ना खाऊन नको मग नाणीसाठी आणला या अण्णाने अण्णा कसं आहे माहितीये ना, ना तुला चांगला माणूस आपण देऊन टाकू परत आणला आपण नाणीला कुठं माहितीये आपण केक चोरलाय ते नको नको असं आपण गेलो आपल्याला घेते ना खायला दे कशाला उगीत बिचारा अण्णाने फाटून जाऊन आणला असन रे एवढं पाय पाय आणलं अण्णा मातार पानात मी नाणीचा बड्डे करते राव राव बघ ना म्हणजे Mm. आपण तिकडे कुत्रे ना ते काहीच ठेवीत नाही दारात चप्पल ठेवी ना काय केरी कपडा तरी घेऊन ना काय बाबा डोक्याला शिंद काय झालं ते नाणी वाढदिवस साजरा करायचा होता म्हणून ते केक घेऊन आले नाणी होती नाणी दिलं काढून त्याला सरप्राई सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आमची ते केक ठेवला ठेवायचं होता तर ते केक बाहेर ठेवला हो ते कुत्र्यांनी आला काय काय नाणी जाऊस्तूर असे मी तर म्हणलं कुत्रे मला वाटलं आमच्या पण गावातल्या कुत्र्यांनी आला हिंड कुत्र्यांनी आलाय का माहिती आणून दिला बाबा आम्ही असं नाही आणून द्या तुम्ही आणू कस का दिले मला सांगा सांगा तुमच्या केक नास्ता वारला तुम्ही जे बाळा चाटीत आले मला वाटतं शंभर टक्के माहिती नाही मग कस काय आणून तिला त्याच्यावर नानी नाव वाचले म्हणलं आणलंय नानी साठी आपण कसं काय डल्ला माराव <laughs> त्यांना हे करू नका झापडी एक नाही पुढच्या वेळेस हे करते नाही बरं चला नाणी वाढदिवस साजरा म्हणलं ना मी आणखी चला आहे ना खुश वेंगडे आता खुश जरा आदर्श घ्या आदर्श घ्या म्हातारा किती प्रेम करते बायकोवर बर का एक काम करू ये जालू तुझ्या जवळ ठेव आणि तू मागून ये जरा आपण गंबत करू म्हातारी चला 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 <laughs> नाही त्या तळलेली हा तुमची गमत करायला जाता ना परत दुसरं नाही नाही भाभी

आता काय येणं व आणखीन अग तुझाच वाढदिवस अग तुझ्यासाठीच आणलाय के काम ना, <laughs> ना, ना काप नाही अगदी एवढ्या प्रेमाने आलाय मात्रे तू काय आला नारद त्याला काप आता काप काप घे घे तुझी घे घे डेपुटी आपलं गाणं डोळ्यातून हे आसू फुलावे आयुष्य आमचे तुला आहे जगणेच गाणे असावे हॅपी ब डे टू यू नानी हॅपी बर्थडे डे टू यू नानी भाभी तू भाऊ अग हे आनंदाचे आश्रू भाभी मग मग माझ्या बे आनंदाचे आश्रू अग आयुष्यभर कष्टाशिवाय तुला काय नाही दिलं ना बोललो वाढदिवस साजरा करून तुला आनंद देईल म्हणून ते खाल ना आमचा तुम्ही मला कमी नाही केलं नाही ग लय कष्ट केले तो बाया सगळं मग माग उभी राहिली म्हणून परपचे येतो राहिलाय आणि आनंद झाला म्हणून येऊ केक तू वाढ आता तुम्ही दोघ रडू नका आम्हाला रडवता बरोबर केक ये होईना बात डेप्युटी परव काम करा गाड्या संध्याकाळी ना इथं गोडदोड करू तुम्ही जुगम जुवाडे या आपण घरी साजरा करू हा बरं बरं येतो शंभर टक्के तुझ्या मंडळीला घेऊन मी माझ्या बायको घेऊन येतो मी काय करतो सुरेखाला स्वयंपाकाला सुरे मदत आ... ना मग तू ज्योतील पाठव ना मदत होईल ज्योतील सांगू तुम्ही आ... लावून देतो तु। बर, बर आपण घरी करू बरं एक काम करा आता दोघा घडी एकमेकडे हसा नाही बघा फोटो काढतो बघा ला जायचं नाही आता आता रेड आहे ना मग तिकडं इकडं इकडे इकडं कांदे वाटवतात नाही तर